रामकृष्ण हरी माऊली. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज वाखरी, काल मुक्कामी आलेली माऊलींची पालखी या ठिकाणी दर्शनासाठी मांडलेली होती. आजही भाविकांची खूप गर्दी आहे दर्शनासाठी. आणि आज माऊली दुपारी 2 वाजेच्या सुमारास वाखरीवरून पंढरपूरकडे रवाना होतील पांडुरंगाच्या भेटीला. अशा प्रकारे बघा आनंदी वातावरण आहे. आता दुपारचे 11:45 वाजत आहेत आणि दुपारी 1:30 ते 2च्या दरम्यान माऊलींची पालखी या ठिकाणाहून पंढरपूरकडे रवाना होईल. अत्यंत खूप गर्दी झालेली आहे दर्शनाला. या ठिकाणी माऊलींची पादुका मांडलेली आहे. खूप मोठा असा पालखी दल आहे या ठिकाणी बघा, दूरपर्यंत आणि मोठी जागा आहे, त्यामुळे अनेक दिंड्या माऊलींच्या पालखी रथाजवळ आहेत. या ठिकाणी दर्शन रांगा चालू आहेत. पलीकडं माऊलींचा पालखी रथ आहे. या ठिकाणी बघा दर्शन रांग माऊलींच्या पालखीसाठी. खूप भाविक ज्यांना काल दर्शन घ्यायला जमलं नाही ते आज बघा लाईनमध्ये उभे राहून दर्शन घेत आहेत. पुढे सुद्धा भरपूर गर्दी आहे. आणि ही लाईन बघा डबल लाईन, डबल टिबल लाईन आहे आणि खूप लांबपर्यंत लाईन आहे.
का पडते माणसं दणादण.
अशा प्रकारे बघा दर्शन रांगेसाठी स्थानिक वाखरी परिसरातील किंवा आजूबाजूच्या परिसरातील येत आहेत. आज पंढरपूर या ठिकाणी माऊलींचं पांडुरंगाच्या काय आरती चालली बघा. आरती वगैरे काहीतरी चाललेली आहे. जनाबाईंच्या ओव्या त्या पताका बघा असे मांडलेले आहेत. तर माऊलींची पालखी निघाल्यानंतर एक व्हिडिओ येईल.
आपण जर दोघे पुढे आला असं तर आता बाया येऊच देत नाही ते ह्यांना.
धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.